आणि महत्त्वाचा विषय जसा की खालच्या घराकडे मी मगाशी बोललेले की आम्ही ह्याच ठिकाणी कशा ब्लॉग करतो. इकडे बघितलं तर तुमका प्लास्टर केलेला दिसत असताना, त्याच्यानंतर त्या साईडची एक रूम हा, तिकडे पण प्लास्टर केलेला असताना. तर फोन आधी बाबूच्या हातात देते, हातात पकडून असा वाकान राहायचा लागता. तर आई आपल्यासोबत इल्लेली असा. तर आई, ब्लॉग चाला गोय म्हणून ते हयसर video करते होय मग खरा सांग. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो ब्लॉग चालू झालेलो करेक्ट संध्याकाळी आणि आज सकाळपासून जरा वेगळाच वातावरण असा, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं, ढगाळ वातावरण. सकाळपासून मळबड असा. बघू गेलं तर अजिबात ऊन पडाक नाही, सेम टू सेम आता जसा असा तसाच्या तसा वातावरण असा. आणि आज सलूनमध्ये पण गेलेले केस कापूक आणि केस कापणारे जे काका असत ते पण बोला होते की नक्की ऋतू असत किती म्हणून, उन्हाळो, पावसाळो, हिवाळो. उन्हाळो आणि पावसाळो असा, हिवाळो थंडी फक्त 2च दिवस लागली आणि त्याच्यानंतर थंडी अजिबात नाही, नाही म्हणजे नाहीच. तर असा वातावरण हा कम्प्लिटली. आणि महत्त्वाचं म्हणजे असं वातावरण तर झाला मळबडीचा, पण गरमी तशीच्या तशीच होता. की मी हुडी घातले मला तसं वाटतं का माहीत नाही, पण गरमी होताच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काल एक कमेंट होती की आम्ही जास्त करणार तुम्ही बघितलं जास्त आपले video असतात ते हॉलमध्ये बसा नसतात आणि बाकीचे रूम असतात आमचे बाहेर ना प्लास्टर नाही घराक, हॉल असं त्याका प्लास्टर नाही, त्याच्यानंतर किचन असं त्याका प्लास्टर नाही, फक्त 2 रूम असतात साईडचे तेच प्लास्टर केलेले असतात. तर म्हणतात बाकीच्या कमेंट अशी होती की बाकीच्या रूममध्ये कशा video करणार नाही म्हणून, की प्लास्टर नाही आणि हॉलमध्येच तुम्ही जास्त video कशा करतात. तर म्हटलं आज त्याचा उत्तर पण देऊन टाकूया आणि त्या उत्तर तुमका त्याच ठिकाणावरनं गावताला. खरं तर आता मी रोजचा माझा काम करू गेलेले जा की व्हॉइस ओव्हर असता आणि आता जवळपास 5 वाजा गेलेले असत. तर आता थोड्या वेळानंतर आपण रील अपलोड करतो रोजच्यासारखे, तर त्याचं काम वगैरे आटपले आणि म्हटलं आजचो ब्लॉग आपण स्टार्ट करूया. आणि मस्त तुम्ही आमच्या ब्लॉगला भरपूर प्रेम देताय, कमेंटसुद्धा एकदम मस्त असतात, तर बघून एकदम भारी वाटतं. एक सर्वसामान्य कुटुंब आणि तुम्ही एवढा प्रेम देताय, सगळ्यांचे मनापासून आभार या गोष्टीसाठी. तर आपण आता जाऊया वरच्या घराकडे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बाजू गाईन आमच्या घराच्या एक झाड लावलेलं आहे मागच्या टाईमला, तर खूप लहान होतं आणि बघता बघता म्हणजे कधी तर मोठा झाला तर कळाकच नाही, त्याका सुंदर अशी फुलं इल्लेली असत. ती फुलं पण तुमका दाखवते आणि त्या फुलांचं नाव पण तुम्ही कमेंट करून सांगा कुठचा असा आणि काय असा. फुलं एकदम अप्रतिम असत. तर पहिले तर जाऊया आणि आपण फुलं बघूया आणि त्याच्यानंतर आपला रोजचा काम करूया. आता म्हणजे चाय पिऊची असा, चायची आता ह्या इल्लेली असा, आळस दूर होतो आपलं सगळं. सो जाऊया वरच्या घराकडे, तुमका पहिली फुलं दाखवते. आई गाणी उठवू काय, कारण आई आणि सुद्धा आराम करतात. तर मी जाते पटकन, आई गाणी उठवते आणि त्याच्यानंतर तुमका फुलं दाखवते कुठची असत. इलाव मंडळी आपण वरच्या घराकडे. आई आणि उठलेली असत जस्ट आता आणि उठाचा कारण थोडासा वेगळा असा, म्हणजे मी मगाशी इकडचा दरवाजा बंद होता ह्या आणि आपलो बोको असा बनी तो सोडलेलो होतो जो की माका माहीत नव्हतो. मग पाठीमागचा दरवाजा असा उघडले, आतमध्ये गेले आणि मी डायरेक्ट त्या घराकडे जाऊन बसलेले काम करीत. तर आता इले तर बनी काहीतरी गेलो आणि बाबू आता त्याका शोधूक गेलो. तर खंय गेलो तर सांगूक शकत नाही नीट. गेलो तर या साईडकच जातो इकडे.
सुपांच्या घरात बॉक्स थडे जाता.
म्हणून आम्ही त्याका म्हणजे साखळी लावून ठेवतो. असो विषय असा. सुटलो का खंय पण जाता. भीती वाटता कुत्र्यांची, चावतीत वगैरे तर. दिसता हा खंय जाता तो. याचो काय विषय नाही. काय रे ए काय येड्या. एका पण काल परत एकदा डॉक्टरकडे घेऊन गेले आणि डॉक्टर बोलले औषध चालू होतात, आज चालू ठेवा, केस हळूहळू येतात बोलले बघ कानावरचे, कचऱ्यात जाता. तर बनीक शोधणं ही मोठी एक टास्क झालेली असा, कारण मांजर दिसला तर अटॅक करूक धावता आणि त्यांच्या पाठीमागनं धावता. सो आता त्याका शोधल्याशिवाय पर्याय नाही. पहिला तर त्याचा काय तर बघतो. गावलो मंडळी वाघ. खंय गेल्लो, खंय होतो?
बसलेलो होतो, धावलो तो बघ कसं शिकता.
पळालो भियान.
त्या बोक्याक पाठ धरलेलं ना.
हा हा बघ अजूनही बघ, अजून बघ, अजूनही त्याका वाकान बघूचा तडेच. नशीब गावलो. हा खाद्य घेऊक नाही वाजवल्यात.
त्याच्या मागे लागलं बघ.
हा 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 बोक्याच्या मागे लागलो. ए होय झोपलो. चाय तर अजून पिऊक नाही, पण त्याच्या अगोदर तुमका जी फुला सांगितलेली ती तुमका दाखवते. आणि आई येता आता. आणि विषय असं झाला, मी आईक सांगितलंय तर फुलांचं नाव आईक सुद्धा माहिती नाही काय असं आता.
आम्ही तर देवलेसून आणलेलं.
खूप लांबनं आणलेला.
ते फक्त फांदी आणलेलो त्यांच्याकडनं. याची फांदी पण जगता.
दाखवते.
बारको.
डेळत तुटलो.
डेळा तुटतातच लगेच.
सूर्यफुलासारखे दिसता लांब ना.
सेम मस्त वाटतात. म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं घेऊन येले मागं.
फुलाची साईज केवढी मोठी आहे बघा. हे बघा माझ्या हातात, अख्ख्या हातापेक्षा मोठा.
डेळ तुटलं. ठीक आहे. खूप वरती तर भरपूरच फुलली, पण ते का आता काढूक गावनच नाही.
हे बघा पूर्ण फुललेला, लांब ना भारीच दिसता एकदम.
फांदी तुटतात त्याचे.
झाड मोठा आला पटपट नाही हा? हे बघा या फुलाचं नाव.
वाईट पाऊस पडला तर त्याचे फांदी तोडून तोडून लावू.
तर तुमका माहित असला तर कमेंट करून सांगा.
नाव सांगा, आमका नाव माहिती नाही.
तू काय माहित नाही?
माका आधी वाटलेला सूर्यफुलच आहे. कसला दिसता बघा भारीच. असा ना बुक्यात घालू भाई ना.
बुक्यात घालूक मस्त होती. हे बघा सुंदर सूर्यफुलासारखं.
भारीच वाटतं.
नाव सांगा बघ याचं कमेंट करून काय असा.
केळी बघा, केळीचा झाड केवढा मोठा आला.
आणि कमेंट होती का माहिती आहे, ह्या हात माझा रिकामी घेते ह्या हातात हा, ह्या हातात बांगडे भरपूर दिसतात.
होती परत. बाकी ॲलर्जी
आणि हे मी आज अशी दाबून दाबून वाकडी करून घातले, हे बघा, हे अलर्जी येलेली.
अमावस्या येऊन गेली ती, आता बरी होता.
हां, तर है ना जायनात बांगडे आणि ह्याच्यात होते ते आम्ही दुकानात काढले की ते नवीन घालूचे म्हणा, म्हटलं हे काढा.
ही जखम झालेली त्याच्यामुळे जायत नव्हते आतमध्ये,
हे फोड होते सगळे, तर मग ते त्या कासरंका घालूक गावनच ते दुकानात.
असं विषय होतो.
मग आता हात असंच राहिलं. मग आज हे काय केलं, अशी दाबून दाबून घातले, म्हटलं अजून हात दुखतो.
याचा नाव मंडळी सांगा आठवणीन.
काय पप्पा येतात काय? करूया रे, करूया चाय करूया.
माहित नाही पप्पा. बघ करूया. वाजले किती? 5:45 झाले. तर तुका माहित ना? हा, काय वाटतं अंदाजे बघून? सूर्यफूल नक्की
दिसतात असं.
काय काय
सूर्यफूल
100%.
100%.
मॅड करू गेला.
मॅट नाही, तुका विचारतोय माहित आहे का? बुक्यात घालूक बरी आहेत ना? कोणा वही असली तर घेऊन जा आमच्याकडे यावा. आणि
अरे या अनाचा फाजा देता नाही तो तू.
शी आता आज गावलेलो आना
चाय दी.
चाय ठेवते खडे आता.
दिव्या खानू
पप्पा फोन करू.
पप्पा भाडा
ठेवूया आपण.
येवा का?
ए झाड्या ए पळालो तो पप्पा.
हा.
पळालो तो
कुठे गेलो?
खाली गेलो तडे बघता बघा रागान.
म्हणजे गावलो.
बाबून आणल्यान शोधून काय माका माहित नाही.
काय?
ह्या दार बंद होता, मी त्या घराकडे होते. फाटल्या दारान इल्ले उघडले आणि तसाच रावला दार. थोड्या इल्ले बाबू सांगता सोडलेलो होतो, गेलो झोपलेलो, कधी उठान गेलो तो बघा.
काहीतरी म्हटलं
इकडे हो. घरदार सामान
आणि काय केलं सांग, ह्यो त्यांच्या लाकडांकडे बसलो अगदी राजासारखो, आणि त्यांचो बोको एका वाका लोकांना बघी होतो.
तो एका भियालो, एका माणूस भियात का बोको रवलो लांब, माणूस एका भियाक शकता, तो बोक्याचा काय घेऊन बसलो काय रे?
तो वाकान बघताना मी बघू गेलोय ना, तर तेव्हा त्याची पाठ धरल्या.
हात लायलो तरी त्याका राग येता. ए काय काय झाला? स्वतः काय?
A few moments later.
तर मंडळी फायनली आई इल्लेली असा. आईचा बराच काम होता, जेवण वगैरे, तोपर्यंत मी ब्रेक घेतले. आणि अजून एक दुसरो व्हिडिओ असा जो की आपल्या फेसबुकवरती पडता रेसिपीचो, आणि तर त्याच्यावरती व्हिडिओचा काम चाललेलं, तर आता आपण कंप्लीट करून मोकळं झाले. आणि महत्त्वाचा विषय जसा की खालच्या घराकडे मी मगाशी बोललेले की आम्ही ह्याच ठिकाणी कशा ब्लॉग करतो. इकडे बघितलं तर तुमका प्लास्टर केलेला दिसत असताना, त्याच्यानंतर त्यासाठीची एक रूम हा, तिकडे पण प्लास्टर केलेला असताना. तर फोन आधी बाबूच्या हातात देते, हातात पकडून असा वाकान राहायचा लागता.
तर आई आपल्यासोबत इल्लेली असा. तर आई, ब्लॉग चाला गोय म्हणून ती हयसर व्हिडिओ करते होय, मग खरा सांग.
कसं होतं माहितीये, आपलं आता म्हणजे सगळ्यांचंच म्हणा, ज्या घर आता त्यांची एक बसण्या उठण्याची एक जागा असतात, तर ती आमची ही जागा.
आणि स्पेशली विचार केला कोकणात, कोकणात कसा माहिती, एक तर वळे हॉल म्हणजे वळे आणि वळेच्या बाहेर असता तो लोटो आणि त्याच्यानंतर खळा.
वळय म्हणतात का वळय.
तर ह्या घराकडे बघितलं तर डायरेक्ट हॉलच्या बाहेरच खळा असा.
आमच्या लोटो नाही आमच्या घरात.
हा,
तर आणि त्या साईड पहिला म्हणजे खरा आमचं घर ह्या दोन रूमांचंच घर होता. नंतर जेव्हा कॉलेज झाला त्याच्यानंतर आम्ही त्या साईडीक एक एक रूम आणि मागे बाथरूम आणि ते म्हणजे दोन रूम वाढवले आणि ही सरळ लांब एक रूम असा, ही आम्ही कॉलेज झाल्यानंतर वाढवले. त्याच्यामुळे काय केला, मुलं भाड्यान होती, मग त्या दोन्ही रूमचं काम केला, त्याचं प्लास्टर केला, त्या रूमचं प्लास्टर वगैरे करून ते दोन रूम चांगले करून मुलांका रावाक दिलेले. आणि ह्या मधच्या दोन रूमचं काय अजिबात वापरच होई नाही होतो. त्याच्यात ती मुलं काय कपडे वगैरे सुकत घालीत किंवा बाकी त्यांचं काहीतरी सामान असा टाकीत, कारण त्याचं बाहेरना दरवाजा हा, तिकडचं बाहेरना दरवाजा, मग ही रूम वापरातच नव्हती. मग हे तसेच राहिले. आणि जेव्हा आमका रवा घ्यायचा लागला तेव्हा आम्ही ह्याच्यात रवा केला, तेव्हा मुलानंतर नाही होती. आणि आता कसं म्हणजे असं व्ह्यूजसाठी किंवा असं नाही आहे, हा असे भिंती ठेवलेले नाही आहेत, तर काम करूच आपण. आता कसं झाला, आमचे दोनच रूम प्लास्टरचे रवलेत आणि रेती एक डंपर घेऊन का रेती आमका तितकी नको आत, तर आम्ही चौकशी पण केली, सध्या काम करूचा होता, डोक्यात विचार चाललेलो, पण तितकी रेती थोडीशी मिळणार नाही. तर ते रेतीचं काम झालं का आमचे दोन रूम प्लास्टर होतले. पण असं जाणून बुजून असं नाही, कारण ते रूम आमची लहान आहे, त्याच्यात असं बसणं उठणं आमचं नसतं शक्यतो, किंवा इकडे नाही तर जेवणाक बसायचं असला काय करूचा, कोण पाहुणे येले का, म्हणजे आपली जी वळय असता ती ही या, म्हणून आमचं सगळा हयच होता बसणं उठणं सगळं.
जास्त कारण आम्ही हयत बसतो. आणि आता ते दिवस पण नाही आहेत, ते दिवस गेले. लॉकडाऊनचा टाइम होतो जेव्हा कोण पण असे घराकडचे व्हिडिओ दाखवत आणि व्हायरल होतो ते व्हिडिओ. आम्ही तर आता नाही म्हटलंच तरी 2-2.5 वर्ष झाली कंटिन्यू रेग्युलर व्हिडिओ टाकते, तरी पण मला असं वाटणार नाही की कुठचं व्हिडिओ आमचं मिलियनमध्ये गेलो आणि एकदम व्हायरल झालो. आणि लई ते व्हिडिओ आहे ना चालू झालेले आहेत याच ठिकाणावर ना. तर ह्यो जर गैरसमज असात तर काढून टाका की चिरे दाखवून व्हिडिओ चलतले, अजिबात चालायचे नाही.
आणि कसं असतं
खूप मेहनत असा, लोकांका आवडणार नाही तोपर्यंत अजिबात बघणार नाही. आणि त्याच्या मागे सुद्धा खूप मेहनत असा, असा सांगून पटकन कळायचा नाही.
आणि व्ह्यूज साठी कसं काय दाखवतं, एक दिवस दाखवत असं रोज रोज नाही, कारण आमचं बसणं उठणंच हे असतं, त्याच्यामुळे कोण इले गेले.
हा
आता जेव्हा आमका भेटा घेतात तर तसं असतं, तर आम्ही ती एक रूम सेपरेट ठेवली असते, त्याच्यात बसायला दिलं असतं चांगलं, असं काय नाही.
हा, म्हणजे भेटा गेल्यानंतर त्यांना चांगला वाटावं म्हणून थंय, पण आमका सगळे जे कोण भेटान पण गेले थंयच बसतात.
आणि ह्या गोष्टीची मुळात ह्या गोष्टीची आमका अजिबात लाज वाटणार नाही. बरेच वेळा कसा होता, बरेच जणांनी सांगले नाही काय आधी प्लास्टर करून घ्यावं, कोणतरी घराकडे येतं तर बरा दिसणार नाही, पण आमका अजिबात लाज वाटणार नाही, कारण छप्पर डोक्यावर असणार ही महत्वाची गोष्ट आहे, त्या स्वतःचा.
हा, आणि आपण कधीच आपल्या घराक नाव ठेवचा नसता.
हा,
आणि ह्याला वातावरण तुम्ही कधीतरी येलात तर जे कोण येऊन गेले ते अनुभवून गेले असतले की हा भारी वाटता.
आणि आम्ही याच्यात खुश आहो असं मुळात आमका असं कायच वाटणार नाही, कारण हे आमचं स्वतःचा, त्याच्यामुळे काय असं काय नाही.
असा ता खूप मस्त आहे ह्याच्यात. आणि कसं आज नाही उद्या दिवस बदलते असं नाही तेच होतं.
आणि लवकरच होम टूर सुद्धा येतील. आता 5000 सबस्क्रायबर आपले फक्त रवलेले आहेत, ते झाले 100K.
हा, त्यांचं तो विचार आहे काय ज्यांची कमेंट होती काय तू ह्याच्यातच आहे तर तू घराचे ते रूम पण दाखव, तर ते रूम दाखव कसं आहे
ते पण दिसतले. आणि कसा बाकीचे रूम असत, हा ते दोन, ह्यो एक रूम आणि ह्यो एक रूम तसं लहान आहे बघू गेलात तर.
मुळात 4च रूमचा घर आमचा.
इकडे बेड आहे, मग इकडे आम्ही झोपतो वगैरे. आणि त्या साईडचा रूम असं त्याच्यात थोडा सामान वगैरे ठेवलेला. मग होम टूर इली का तुमका दिसताला नंतर कसा काय असा ता.
आणि घरात 4 रूमचा, त्याच्यामुळे हे 2 रूम ते 2 रूम असा.
हा तर म्हटलं सांगून टाकी एकदा रवला रवला की रवता.
आणि 5 माणसं होता, आमच्या कपड्याचं सामानच भरपूर असतात, तर सगळा एका वाटेत थंय ठेवलेला.
हा
आणि आम्ही ह्या एकाच जागेचा वापर आमचा होता दिवसभर, बाकी असं कोण जास्त ते वापरणार नाही.
ताका तुमका दिसतच आता थोडे दिवस रवले. असो विषय, बाकी असा काय नाही. आणि जेवक पण आमका हीच जागा कम्फर्टेबल आहे, व्यवस्थित बसाक मिळता आमका जेवताना.
हा, 5 जण आम्ही हयच बसतो.
बाकीचे रूम असत ते लहान असत, तिकडे जेव कसा बसाक नंतर कळतलं तुम्ही बघितल्यानंतर.
आता ते रूम, त्या रूमात काय बेड टाकल्यामुळे काय होता, सगळी जागाच अडवून गेली, जागाच नाही त्या खोलीत. ते कॉम्प्युटर आणि बेड ह्याच्यातच जागा गेली.
सो असो विषय. तर कमेंटचं उत्तर आम्ही दिलेला असा. आणि बाकीचे सुद्धा कमेंट असत कुठचे कुठचे असत जे आम्ही सांगूक नाही आजपर्यंत, ते आम्ही सांगून टाकतो.
आणि घरात कधीच नाव ठेवचं नसतं, कारण जे चांगले वाईट दिवस त्या घरात आपल्यासोबत आम्ही त्या घरात काढलेले असतात, त्याच्यामुळे घरात कधीच नाव ठेवू नये. हे तर आमचं तर मत असतं, त्याच्यामुळे आम्ही आमच्या घराचं आमका कधीच वाईट वाटणार नाही. काय कोण इला तर आमचं घर प्लास्टर केलं नाही किंवा भिंती अशात, असं तर आमचं मस्त उत्तम आहे. कारण ह्या घरान आमका वाईटावर चांगले दिवस दाखवलेले आहेत, ह्या घरान दाखवलेले आहेत.
आणि कोणी जरी भेटा गेले ना, आम्ही पहिला सांगतो घराचकडे या म्हणा, बाहेर वगैरे नको.
हा
तर आणि काल पण एक विषय झालेला परवाची, कालच ना, कालच सकाळी पुण्यावर नाही इलेले, त्यांका पण आम्ही त्याच बोललो.
हा, कालच पुण्यावर नाही इलेले.
आम्ही म्हटलं कुडामध्ये, ते बोलवते कुडामध्ये, तर म्हटलं आमची रिक्षा कुडामध्ये आहे, तुम्ही घराचकडे या. ते पण घराकडे इले, भेटान गेले. आता सगळ्यांकाच video कम्फर्टेबल नसता.
आणि त्याच्यात काय वेगळं असं काय दाखवू शकत, जर रोज आम्ही व्हिडिओत दाखवतो बसतो उठतो जा दिसता ताच येणाऱ्याक दिसतला, त्याच्यात असं लपो कोण इला म्हणून आम्ही त्याका काय असं दाखवून तर ठेवू शकणार नाही, असं तर असं
सो असो विषय असा. आणि आता बराच बोललो, तर आता काय नाही, आता मस्त आजचो ब्लॉग एंड करते.
जेवचा.
आणि आम्ही आता चाललो जोक, तर तुम्ही सुद्धा यावा जोक. आणि तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्या.
<laughs> चला.